Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघ कारंजा लाड यांच्याकडून निषेध निवेदन सादर. महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघ कारंजा लाड यांच्याकडून नुकत्याच झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील पत्रकार म्हणून राष्ट्रातील लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सातत्यपूर्ण लिखाण करून शासन आणि प्रशासनाला धारेवर धरणाऱ्या पत्रकारांचे आदर्श म्हणून माननीय निखिल वागळे सर यांच्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. माननीय राज्यपाल यांना तहसीलदारांमार्फत निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष बंडूभाऊ हिंगोले, जिल्हा सचिव सागर अंभोरे, तालुका अध्यक्ष अरी पोपटे, सचिव महेंद्र गुप्ता, संघटक धनंजय राठोड, कोषाध्यक्ष दामोदर जोंधळेकर, कार्यालयीन सचिव विनोद गणवीर, गजानन टोपे, सलीम खान, शेर खान, निलेश मुंदे, एम डी मुन्नीवाले, प्रसिद्ध प्रमुख विजय खंडार, दीपक इंगळे, गणेश बागळे, हफीज शेख, ज्ञानेश्वर वरघट इत्यादी महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाच्या संघटनेचे सदस्य तसेच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.
पत्रकार संघाचे आमचे वरिष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला याचा आम्ही कारंजा पत्रकार बहुजन पत्रकार संघ संपूर्ण त्यांच्या पाठबळात असून त्यांचा झाल्यावर हल्ल्यावर जाहीर निषेध करतो आणि शासनाने ज्या हल्लेखोर आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व त्यांना त्वरित अटक करावी अशी आम्ही आमच्याकडून मागणी करत आहोत.
तालुका पत्रकार संघाच्या वतीने निखिल वागळे यांच्यावर झालेला भ्याड हल्ल्याचा निषेध करत आहोत आणि तहसीलदारमार्फत राज्यपाल यांना निवेदन देण्यात आलं. हल्लेखोरावर त्वरित कडक शासन करण्यात यावं अशी आम्ही मागणी करतो.